नमस्कार. भारत स्वतंत्र झाला, परंतु भारतीय नागरिक पारतंत्र्यात आहे. हा जो सैनिक समाज पार्टीचा नारा आहे त्याचा अभ्यास दौरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्याचाच मौका काल बारामतीमध्ये आला, कारण बारामतीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाला मला सैनिक समाज पार्टीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून निमंत्रित करण्यात आले होते. त्यामुळे मी त्या सभेत गेलो. सभेतील सर्वांचा एक मनो मानसिक अभ्यास केला तर त्यांच्या दृष्टीने आमच्यामुळेच कोणीतरी प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे नेते मोठे झाले, परंतु आम्ही तिथेच राहिलो. कारण त्यांचं मत असं होतं, सर्व सुशिक्षित होते, सर्व रिटायर शिक्षक होते, मॅक्झिमम गव्हर्नमेंट सर्वंट रिटायर झालेले होते. त्यांचा अभ्यास केला असता, कारण राजकारणातील लोकांचा असलेला दबाव दबाव आणि पारतंत्र्य हेच नागरिकांना स्वातंत्र्याची फळं चाखू दिली नाही. यासाठी एक्झाम्पल आहे, बारामती शहराचं नाव महाराष्ट्रात तर प्रसिद्ध आहेच आहे, तसंच ते संपूर्ण देशात मध्ये प्रसिद्ध आहे. मग तिथल्या लोकांचा, तिथल्या नागरिकांचा काय मतप्रवाह आहे, त्यांची खरी अडचण आहे का खरंच ते स्वातंत्र्यात आहे, खरंच ते आनंदी आहेत, याच्यावर चर्चा करण्यासाठी मला काल मौका मिळाला. त्यामुळे मी मुद्दामहून प्रत्येकाच्या इंटरव्ह्यू घेतल्या, त्यांच्याशी चर्चा केली आणि माईकवरही भाषण केलं. आमचे सामाजिक कार्यकर्ते श्री जळगावचे ईश्वर शिवराम पाटील का काका पण होते. त्यामुळे आपण सुरुवात सैनिक समाज पार्टीची जी सुरुवात आहे ती महाराष्ट्रातील अहमदनगरमधून तर केलीच केली, परंतु त्याची शाखा बारामतीमध्ये काल उघडल्या गेली. त्यामुळे बरेच सैनिक समाज पार्टीच्या मता मतप्रवाहाशी मिळती जुळती प्रतिक्रिया आल्या. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा जो वंशवादी विरुद्ध, गुंडशाही विरुद्ध जो नारा आहे तो महाराष्ट्रभर पोहोचता आहे. कारण तिथले लोक माझ्या प्रत्यक्ष ओळखीचे पण नव्हते, परंतु सैनिक समाज पार्टीचा हा जो ऑनलाईन प्रचार आहे, रोजचा प्रचार आहे, व्हिडिओ आहे, लेख आहे, प्रतिक्रिया आहेत, परमार साहेबांपासूनचे जे आम्ही व्हायरल करतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फोटोसह आणि बॅनरसह, त्याचा परिणाम महाराष्ट्रातील जागृती झाली आहे. त्याचं उदाहरण काल मला पाहायला मिळालं. बारामती जागृत झाली, बारामती सैनिक समाज पार्टीच्या विचाराला लाईक करायला लागली, तर संपूर्ण महाराष्ट्र लाईक करतच आहे. कारण आम्ही पुन्हा मुंबई हे दौरे केलेत, गडचिरोली केले आहेत, नागपूर केले आहेत, इकडं जळगाव, खानदेश, मराठवाडा संपूर्ण करता करता आमचा कालचा योगायोगाने बारामतीमध्ये हा कार्यक्रम झाला. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं गोषवारा घेताना, आढावा घेताना हा एकदम उत्सुकतेने लोक सामील झाले आहेत. उत्सुकतेने they are calling to सैनिक समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना बोलवत आहेत. त्यामुळं आता आजच मला तुकाराम डफळचा फोन आला, कोणीतरी तिसरी आघाडी करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांनी मुद्दामहून तुकाराम डफळ यांची भेट घेतली आणि तुकाराम डफळना सांगितलं की आपण जॉईंटली उमेदवार देऊ, शक्य होईल ते तुम्ही द्या, शक्य होईल ते आम्ही देऊ. याप्रमाणे असे बरेच सामाजिक संघटना सैनिक समाज पार्टी बरोबर येऊ इच्छित इच्छितात. आम्ही पण त्यांना त्यांची आयडेंटिटी तशीच ठेवू, सैनिक समाज पार्टीची हातमिळवणी करून महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक जिंकायचीच आहे. येनकेन प्रकारे वंशवादी घराणेशाही पक्षांच्या हातातून हे महाराष्ट्र काढायचं आहे. कारण महाराष्ट्रातील जनता ही सुशिक्षित आहे, परंतु त्यांना आजपर्यंत राजकारणाचे दरवाजे खुले झाले नव्हते, ते आम्ही खुले करून देणार आहोत. आणि त्यासाठी महाराष्ट्रातील तेरा करोड जनता ही येनकेन मार्गाने सैनिक समाज पार्टीच्या संपर्कात येत येत चालली आहे. म्हणून महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद, महाराष्ट्रातील जनतेचे स्वागत. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत यावं, सैनिक समाज पार्टीचे उमेदवार व्हावं, सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास तयार व्हावं. कारण यामध्ये खर्च नाही, तरी पण तुमच्या प्रतिभेने, लोकप्रियतेने तुम्ही आमदार होऊ शकता. हाच पायंडा धरून सैनिक समाज पार्टीला दोनशे प्लस आमदार निवडून आणायचं ध्येय ठेवलेलं आहे आणि राजा हरिश्चंद्र राजांच्या सत्याचं राज्य आणायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. म्हणून महाराष्ट्रातील जनता सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत जोडत चालली आहे आणि जोडलेल्या समाजाचे धन्यवाद, संपूर्ण महाराष्ट्रातील सज्जन जनतेचे धन्यवाद. आणि तुम्हाला सैनिक समाज पार्टीबद्दलची जी आपुलकी आहे, जसं बारामतीवाल्यांची आहे तसं प्रत्येक शहरात आहे. त्यामुळं सर्वांना न नमस्कार आणि विनंती अशी आहे की तरी फोनवर संपर्क करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर राहू. कोणत्याही क्षणी तुम्ही बोलवा, तुमच्या शहरामध्ये आम्ही येऊ आणि आपली विचारधारा मांडत राहू. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.